क्रॅब लपेटा आपला आहे, तयार झालेला आहे.
आहा हा आहा हा हा, असली माल तो यहाँ है. आता ह्याला काढूया. आहा.
हे तयार झाले मँगलोरियन तवा ड्राय.
आहा हा हा हा. ओ हो हो हो, क्या बात आहे. बघा ना केवढे मासे आहेत. ये तो बहुत बडा सरप्राईज है मेरे लिए.
येस.
हो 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 हो, केवढा मोठा लॉबस्टर आहे बघा. घेऊन शिजार ताजा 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 ताजा, चिकना चिकना मावरा माझा, खेकडा खेकडा.
ताई, कुठे चालले एवढे क्रॅब घेऊन?
अरे नवी मुंबईच्या कोकण फिश करी मध्ये क्रॅब फेस्टिवल सुरू होतोय दोन जुलै पासून. चला बाबा, बघा केवढे क्रॅब घेतलेले आहेत मी. माझे तर फेवरेट आहे, तुम्हाला माहित आहेत ना. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त Crazy Foody Ranjita. आज मी आले आहे कोकण फिश करीच्या क्रॅब फेस्टिवलला. बघा माझ्या हातात किती मोठा क्रॅब आहे आणि त्याला पकडून पकडून माझे हात दुखू लागलेले आहेत. तो
Welcome madam.
नमस्कार, कसे आहात?
एकदम छान.
Thank you so much, thank you.
हं.
मी ऐकलंय आजपासून आपल्याकडे क्रॅब फेस्टिवल सुरू होतोय, खेकड्याचा फेस्टिवल.
होय. होय.
क्या बात आहे. काय काय असणार आहे खेकड्यामध्ये?
क्रॅब फेस्टिवलमध्ये all crab dishes.
All crab dishes.
Yes.
अच्छा, मला सांगा, खरं तर तुम्हाला स्वतःला क्रॅब किती आवडतात?
भरपूर. टाइम्स ऑफ इंडियाचा अवॉर्ड भेटला आहे सी फूडसाठी.
अच्छा, अरे वा, क्या बात आहे. तुम्हाला माहिती आहे सी फूड हा माझ्यासाठी खूप मोठा वीक पॉइंट आहे, माहिती आहे ना?
येस येस.
मग माशांमध्ये कोणते कोणते मासे असतात आपल्याकडे?
मी सांगण्यापेक्षा सर्वात बेस्ट आहे तुम्ही किचनमध्ये चालून या आणि बघा.
चला मग सगळ्यात जर किचन मध्ये जाऊया.
चला.
घेऊन शिजार ताजा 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 ताजा, चिकना चिकना मावरा माझा. आणि इथं मावऱ्यामध्ये काय आहे? कोकण फिश करी मध्ये बघा लवकर. लॉबस्टर, सुरमई, खेकडा, पापलेट, सुरमई, जिताडा आणि स्क्वीड, स्क्वीड माखल्या. आणि इथे आहे रावस आणि इथे आहे बोंबील, लुसलुशीत ताजे ताजे बोंबील. मग आज तुम्ही काय खाणार सांगा कमेंट करून. क्या बात आहे, बघा ना केवढे मासे आहेत. ये तो बहुत बडा सरप्राईज है मेरे लिए.
येस.
आणि लॉबस्टर पहा ना किती मोठं आहे, हे बघा. ओ हो हो हो, एवढा मोठा लॉबस्टर आहे बघा, एवढा मोठा लॉबस्टर आहे इथे. क्या बात आहे. आणि अच्छा, मासे कुठचे येतात बरं आपल्याकडे?
मासे आमचे सगळे रत्नागिरीवरून येतात.
सगळे रत्नागिरीवरून येतात मासे. मग आता काय मी तुम्हाला विचारू माशांविषयी, सगळेच मासे आहेत आपल्याकडे.
सगळेच मासे आहेत.
अच्छा, थाळी पण आहेत का सगळ्या?
थाली आहे.
सुरमई, पापलेट.
सुरमई थाली, पापलेट थाली, जिताडी थाली, बोंबील थाली, ऑल थाली, सी फूड ऑल थाली.
हो हो हो. पण मी आज क्रॅब वरतीच ताव मारणार आहे, कारण की कसं आपला क्रॅब फेस्टिवल आहे, तर मला असं वाटतं की क्रॅबच खाल्ले पाहिजेत, नाही का?
येस, चालेल नक्की.
आता आपण क्रॅब लपेटा बनवतोय. थोडा कांदा मसाला, थोडा कढीपत्ता, त्या अद्रक लसूण पेस्ट टाकलाय. ग्रीन मसाला आहे आपला लपेट्याचा बनवतो आम्ही, अलग सेपरेट मसाला बनवतो. तर आपण त्याच्यामध्ये क्रॅब टाकणार आहोत. त्याच्यात आता मँगो टाकतोय आपण. मँगो टाकलाय, मीठ, मच्छी करी मसाला, हळदी पावडर, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, थोडी कोकोनट पावडर, सावजी मसाला, थोडा थोडं फ्राय केलेलं टमॅटो, थोडी कोथिंबीर, कोकोनट क्रीम टाकतोय आपण, मिल्क क्रीम. क्रॅब लपेटा आपला तयार झालेला आहे. ते आता डिशमध्ये आपण सर्व्हिस सर्व करतोय. क्रॅब लपेटा आपला आहे तयार झालेला आहे आणि डिशमध्ये आपण सर्व्हिस सर्व केलेला आहे. त्याला आता साफ करतो आपण. हे लॉबस्टर आहे. लॉबस्टरचा आता मँगलोरियन तवा बनवतो, त्याच्यामध्ये बॅटर तयार करतो आपण. तर थोडा अंड घालणार त्याच्यामध्ये. ते आता थोडं मीठ टाकतो आपण, थोडी हळदी, त्यानंतर थोडं कॉर्नफ्लॉवर ॲड करणार. ते आता मिक्स करणार. ते थोडं बॅटर बनवलं, मिक्स केलं लॉबस्टर. ह्याच्यानंतर ते थोडं ऑइल फ्राय करणार. स्टार टाकतोय आपण डीप फ्राय करायला. ते आपण आता काढून घ्यायचं आहे बॉलमध्ये. लॉबस्टर मँगलोरियन तवा बनवायचा आहे. हे कोकोनट ऑइल टाकलं थोडं. लास्टला आता आपण टाकणार लॉबस्टर. हे तयार झाले मँगलोरियन तवा ड्राय. स्टफ पॉपलेटचा आता मसाला बनवतो आपण. त्याच्यामध्ये रावस आणि प्रॉन्स स्टफ करतो. ते पहिलं लसूण टाकलेलं आहे. लसूण नंतर थोडा कढीपत्ता, थोडा कांदा मसाला, हळद, वॉटर थोडं. आता मॅग्नेट वगैरे झाले तयारी. आता त्याचं स्टफ करायचं आहे आपल्याला. स्टफ मसाल्याचं पापलेटचं स्टफिंग टाकतो आतमध्ये. ते स्टफ भरून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये किमा टाकलेला आहे, रावस, बोनलेस आणि प्रॉन्स असं मिळून किमा केलेला आहे. ते टाक टाकलेलं आहे आतमध्ये आता आपण. आणि याच्यानंतर आता आपण स्टफ पापलेटला मसाला लावतोय आपण, तवा मसाला. आणि आता तो तवा मसाला लावल्यानंतर त्याला तव्यावर टाकतो आम्ही, तवा फ्राय करून. नंतर मग तवा फ्राय झाल्यानंतर आम्ही सर्व करतो.
गरम गरम क्रॅबचं सूप आलेलं आहे. चला आता आपले बाकीचे पदार्थ कधी येतात त्याची मी वाट पाहते. हम्म हम्म अच्छा, गोल्डन स्क्वीड आलेले आहे. हा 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 हा, क्या बात है.
Stop pump.
Stuff pomfret, हा हा हा, क्या बात है.
कोळंबी तवा.
कोळंबी तवा, सुरमई, आहा, बेबी सुरमई तंदुरी आलेली आहे. पण हे सगळं आलेलं, लॉबस्टर, मँगलोरियन तवा फ्राय, पण हे सगळं आलंय, पण क्रॅब कुठे आहे? क्रॅब तर नाहीच आहे यामध्ये. आहा हा हा, क्रॅब लपेटा फायनली आलेला आहे.
क्रॅब आणलंय ताई,
आहा हा हा, क्रॅब फेस्टिवल आले म्हणजे क्रॅब खाण्याची मजा वेगळी आहे. सो मला क्रॅब खायचा आहे.
तो पण.
दोन क्रॅब कुणासाठी?
अजून एक आमची आहे छोटी क्रॅब क्रॅब लवर, ती तुम्हाला ताई भेटायला येणार आहे.
अच्छा, तिच्यासाठी आहे हा क्रॅब.
हा तिच्यासाठी आहे.
अरे कोण येणार आहे अजून?
ही ताई तुम्हाला भेटायला आले बघा, हीच ती क्रॅब लवर आमची.
किती गोड दिसते ही क्रॅब लवर, किती छान दिसतेस ग तू. पण तुझ्या ब्लाऊज वरती पण क्रॅब आहे, तुझ्या गळ्यातही क्रॅब घातलेले आहेत, तुझ्या मागे मासे लावलेले आहेत. तुला एवढे मासे आवडतात?
हा.
तुझं नाव काय?
माझं नाव जसवीरा संदीप पाटील.
पाटील. पाटील, आपण एकाच फॅमिलीचे. आणि मी रंजिता रोहन पाटील. मग आज आपण दोघींनी मिळून काय खायचे आहेत?
क्रॅब.
कारण इथे काय चालू आहे?
Crab festival.
Crab festival. Jasmira, सगळ्यात अगोदर तू काय खाणार आहेस आज?
मला आज पापलेट टेस्ट करायचे.
तुला आज पापलेट टेस्ट करायचं सुरुवातीला? अगं पण तू आली आहेस क्रॅब फेस्टिवलला,
तरी मला थोडं पापलेट खायचे ताई.
पापलेट खायचं? ठीक आहे, तुला आधी मी पापलेटच देते. हे बघा, खूप छान असं स्टफ पापलेट केलेलं आहे. आ हा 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 हा, ओ हो हो हो, हे बघा, एकदम मस्त असं स्टफ पापलेट, आतमध्ये स्टफिंग आहे. आता हिला बघून मलाही चव सुटली तोंडाला. मी खाऊ, टेस्ट करू थोडा. हम्म, तिखट आहे का जास्त?
नाही.
नाही, मला असं वाटलं तुला तिखट लागलं असेल. म्हणजे मग छोटी मुलं पण खाऊ शकतात ना हे, त्यांना पण आवडेल ना? हम्म, एक नंबर टेस्ट आहे. स्पेशली आतमध्ये जे कोळंबी आणि रावसची स्टफिंग केली आहे. तुम्ही जेव्हा याल तेव्हा मला असं वाटतं की तुम्ही शंभर टक्के हे स्टफ पापलेट नक्की मागवाल. आपण जेव्हा मासे खातो ना तेव्हा मासे ताजे असणं खूप गरजेचं असतं, ते आहेत. हे बघा मासे किती फ्रेश आहेत ते पहा. आहा, एकदम फ्रेश असे मासे आहेत. हम्म, अप्रतिम.
हम्म. आता काय खायचंय तुला?
आता ये.
आता हेच खायचंय. हे बाकीचे खाणार पण ते नंतर, पहिलं हेच खायचंय. हा, क्रॅब खात असताना दोन्ही हाताचा वापर करावा लागतो, त्याच्याशिवाय तुम्ही क्रॅब नाही खाऊ शकत. हम्म. आणि लिपस्टिकचा विचार नाही करायचा. हा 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 ठीक आहे. हम्म, खा बिंदास. आहा, मी ओवीला मिस करते आता. जसमीर आहे माझ्यासोबत. ओवीला पण असं तोडून द्यायचं असतं की ओवीला खूपच आवडतं. आणि ओवीला ओवीचे व्हिडिओ पाहते जसमीरा, त्याच्यामुळे तिला ओवीची मम्मा माहित आहे. हे बघ, आपण आईस्क्रीम कशी खातो तसं हे काढून खायचं. मस्त भरलेलं आहे हा क्रॅब. हे बघ, हे मी तुला काढून दिलेत, हे तू खाशील?
हा.
हा, हे काढ. हा, हे खा, हे घे, धर, पकडते हातात. आता मोठा क्रॅब तोडायचा. हा तंदूर क्रॅब होता आणि हे आहे क्रॅब लपेटा. ओहो, साईज तर पहा क्रॅबची. आ हा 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 जो रस पडलेला आहे ना, हा खरं तर भातावरती पडला पाहिजे आणि मग त्या भाताची जी चव लागते ती अप्रतिम असते. माहितीये तुला जसमीरा, तो भात आणि हा रस्सा.
हो.
आहा, क्या बात है. आ हम्म. धर खा. हम्म.
हम्म.
हम्म. मला असं वाटतं की क्रेझी फूडच्या टीम मध्ये जश्मीराला ऍड केलं पाहिजे, जॉईन करून घेतलं पाहिजे. हम्म.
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 Wow.
Wow, so beautiful, so elegant. आहा हा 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 हे खायचं तुला?
हा.
हा धर, पकड आणि घे, खा.
वाव.
मस्त लागतोय. तिखट लागतोय तुला? अजिबात नाही ना? गुड. तर तुम्ही बघा, जस्मिराला पण खूप आवडलेले आहेत आणि I am sure की तुम तुम्ही देखील तुमच्या लहान मुलाबरोबर आलात तर त्यांना देखील खूप आवडणार आहे. हे तर तुटतच नाही ग. जस्मिरा वाट बघते, दीदी तोडते कधी आणि मला देते कधी. आहा, क्या करने का इसका? बोलो, खाने का?
खानेता.
हम्म. हम्म.
हम्म त्याच्याचा मसाला किती टेस्टी आहे, म्हणून रिकामी झाली आहे. मजा येते का? क्रॅब लवरला मजा येते. तंदूर पण एक नंबर टेस्ट आहे हा. खूप दिवसानंतर क्रॅब खाल्लेत आणि ते पण मनसोक्त खाते. आणि त्यात काय मला जोडीदार भेटली आहे ना, त्यात तर अजून मजा येते तिच्यासोबत शेअरिंग करून खायला. तुला सगळ्यात जास्त कोणते मासे आवडतात बाळा?
क्रॅब.
क्रॅब तुला सगळ्यात जास्त आवडतो?
हो.
आता काय खायचंय सांग.
ये.
ये म्हणजे छोटा क्रॅब संपलेला आहे, आता माझं लक्ष आहे मोठ्या क्रॅबकडे. हे काढायचं.
हा.
आहा हा हा हा, असली माल तो यहाँ है. आता याला काढूया, तोडून देऊ मी तुला हे.
हा. हम्म.
आहा, धर हे पकड एका हातात आणि एका हाताने हे असं करून असं असं करून खा, ठीक आहे. आहा, हिला रेडी करून दिलेलं आहे. आता बघा कशी जस्मिरा खाईल पटापट. संपवशील ना?
हम्म.
धर एक पकड असा, हा, आणि सुरुवात कर खायला. तर आपण काय खातो? आईस्क्रीम खातो ना?
हम्म.
मग ही कोणती आईस्क्रीम आहे? Crab ice cream. कोणती आहे?
Crab ice cream.
जी चव आहे अफलातून चव आहे, अफलातून. आणि तिला बघून मला जास्त आनंद होतोय, कारण की एवढ्या आवडीने ते क्रॅब खातीये. जस्मिरा, मला असं वाटतं की आपण हे थोडंसं थांबवायला पाहिजे नाही का?
हा. हम्म.
थोड्या वेळाने परत खायला सुरुवात करूया.
हम्म.
हम्म, हे बघा याच्यामध्ये कैरी पण आहे, हे बघा लपेटामध्ये. हम्म, आता लॉबस्टर काय खायचं?
आता रोस्टर.
आता लॉबस्टर. तर आता आपण, मी तुला पहिला सर्व करते मँगलोरियन लॉबस्टर. ओके, यामध्ये पण कैरी आहे.
हम्म.
हम्म, ऍक्च्युली हम्म अप्रतिम लॉबस्टरची टेस्ट आणि माशांचा दर्जा ऑथेंटिक टेस्ट आहे, फ्रेश आहे आणि अप्रतिम आहे बनवण्याची पद्धत. म्हणजे त्याचे मसाले आहेत ते प्रॉपर आतमध्ये पर्यंत मुरले गेलेले आहेत. आणि I am sure की मी तुम्हाला अगदी शंभर टक्के खात्री देऊन सांगू शकते की तुम्ही इथे जर आलात तर तुम्ही खुश झाल्याशिवाय राहणार नाही. उम्मा टेस्ट, खूप जास्त स्पायसी नाही आहे, प्रॉपर टेस्ट आहे. कोळंबी, कोळंबी खा ना थोडीशी. ओके, तू हे खा, मी कोळंबी टेस्ट करते. मसाला फ्राय आहे कोळंबी.
हम्म, काय अप्रतिम बनवले. क्रॅब फेस्टिवल सुरू आहे, पण तुम्ही याला फिश फेस्टिवल पण म्हणू शकता, कारण की मासे तर भरपूरच आहेत आणि अगदी ताजे मासे आहेत, उत्तम दर्जाचे आहेत, चवीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाहीये. अँबियन्स तुम्ही पाहिलं की अँबियन्स देखील एक नंबर आहे. आणि हे गोड बाळ बघा किती छान आहे, ह्याला आवडलेले आहेत म्हणजे आपल्याला हे ऑफकोर्स आवडणार. मग यायचंय ना सगळ्यांनी क्रॅब फेस्टिवलला? सांग सगळ्यांना.
हा. हा, यायचं.
दोन जुलै पासून ते पंचवीस जुलै पर्यंत क्रॅब फेस्टिवल चालू आहे. आणि इकडचा ऍड्रेस सांगते मी तुम्हाला, ऐरोली सेक्टर एकोणीस, कोकण फिश करी. मग या दोन जुलै पासून ते पंचवीस जुलैच्या क्रॅब फेस्टिवलसाठी आम्ही तर आलोय आणि आम्ही मस्त आस्वाद घेतोय. तर हे बघा क्रॅब फेस्टिवल चालू आहे आणि हे बघा इथे माशांचा पण तुम्ही आस्वाद घेऊ शकता. पापलेट थाळी आहे, सुरमई थाळी आहे, कोळंबी थाळी आहे. पापलेट थाळीमध्ये तुम्हाला बघा भाकरी पण ऑप्शन आहे, आंबोळी ऑप्शन आहे, घावणे ऑप्शन आहे. तर तुम्ही आंबोळी, घावणे, भाकरी, वडे जे तुम्हाला हवा ते तुम्ही मागवू शकता. म्हणजे एकाच ठिकाणी एवढ्या चव एवढे चविष्ट पदार्थ आहेत की तुम्हाला मी काय सांगू. हे बघा, आणि इथे बघा कोळंबी मसाला आहे, सुकट आहे, हे सलाड आहे, ठीक आहे, ते वो वो साईड डिश आहे, ठीक आहे. इथे आहे सोलकढी आणि इथे आहे फिश करी आणि पापलेट फ्राय, राईस आणि भाकरी. यामध्ये देखील सुकट आहे, कोळंबी मसाला, सलाड, सोलकढी, फिश करी, आंबोळी, राईस. आणि इथे आहे राईस, कोळंबी मसाला फ्राय, सुकट, कोळंबी मसाला, सॅलड, सोलकढी, फिश करी आणि इथे आहे घावणे. तर तू आता ही थाळी संपवणार आहेस?
हा.
ओके, पण मला तरी बाबा थाळी नाही संपणार, त्यामुळे मी वेगळी प्लेट मागवणार आहे. आणि माझं लक्ष अजूनही त्या क्रॅबच्या रश्श्याकडे आहे. मला क्रॅबचा रस्सा आणि भात खायची आता इच्छा आहे. राईस देऊ ना तुला थोडा? मी पण घेऊ थोडा?
हा.
हा, कारण की किती पण तुम्ही मासे खा, भाकरी खा, सगळं खा, पण भात खाल्ल्याशिवाय जेवण कसं पूर्ण होत नाही, बरोबर की नाही? भात खाल्ल्यावर असं वाटतं हा आता बाबा जेवण आपलं छान पूर्ण झालेलं आहे. तर मी तुला छान क्रॅब मसाला देऊ की करी देऊ, फिश करी देऊ सांग?
फिश तरी.
फिश करी, ओके. हिच्यासाठी फिश करी आणा बरं जरा. हा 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 हा. आता काय हा भात लागेल तुम्हाला काय सांगू या रश्श्याच्या सोबत. हा हा, फिश करी देऊ ना तुला? हा, आणि फिश करी पण मस्त जाडजड आहे बघा. ही ग्रेव्ही बघा किती थिक आहे ती, एकदम थिक ग्रेव्ही आहे.
हम्म.
हम्म, पण तुला माहिती आहे का, भात चमच्याने नाही खायचा, भात हातानेच खायचा काही झालं तरी. हा, असं हाताने खा, तो अजून छान चवीला लागेल तुला. आहा, मी ना घास खायच्या आधीच माझ्या तोंडामध्ये पाणी जमा झालं. मला ऑलरेडी तोंडाला पाणी जमा, म्हणजे हा घास कधी तोंडात टाकते. हम्म हम्म आहा, आणि यामध्ये थोडीशी ही सोलकढी.
हम्म, हम्म, हम्म. स्वर्गीय सुखाचा आनंद याला म्हणतात. तर मंडळी, तुम्ही देखील तुमच्या कुटुंबासोबत या, फ्रेंड सोबत या, सिंगल या, सगळेच या. दोन जुलै पासून ते पंचवीस जुलै पर्यंत क्रॅब फेस्टिवल साठी. मग येताय ना तुम्ही?
नक्की या.
नक्की या. जसवीरा वाट पाहते तुमच्या सगळ्यांचीच. चला आता आम्ही तर बाबा खाऊन घेतो. आणि हा कोकण फिश करीला ऐरोली येथे. चला bye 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 bye. कुठे थांबा, अजून गोडधोड बाकी आहे. गोडधोड शिवाय कसं काय पूर्ण होणार जेवण? तू काय खाणार? गुलाबजामुन, लंचा की काला जामुन की मोदक?
मोठं.
मोदक पकड मग हा मोदक. शाबाश. तुला माहितीये मोदक कसा खायचा? एकदाच आला पाहिजे तोंडात, बरोबर ना? तसा खाणार ना तू? हा, डन. हा, वन टू थ्री स्टार्ट. पण तू अक्का नाही खाल्ला. अरे थांब जरा, एक लास्टचा शॉट बाकी आहे, असं नको करू. एवढी साथ दिली आहेस, अजून थोडा वेळ दे. चावतोय मला तो, चावतोय. अरे चावतोय तो. अरे कॅमेरा काय पकडतोय? चावतोय तो.
<laughs>